तर सर्वांना नमस्कार आणि मानाचा मुजरा करून आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करत आहोत. तर आपण आलो होतो आपल्या गावच्या ओढ्यावरती. तर इथे बंधारा बांधल्यामुळे मोठा तलाव तयार झाला. तर त्या तलावामध्ये छोटे छोटे मासे आहेत, तर ते मासे पकडण्यासाठी आलो होतो.
अरे पित्या, रस्सी नाही आणली त्याला. आईज मिळालाच.
तर मुंबईवरून येताना हा पाग घेऊन आलो होतो.
रस्सी घरात आहे, घरात.
तर यूट्यूबवरती खूप सारे व्हिडिओ पाहिले होते पागाचे, की पागामध्ये खूप सारे मासेसुद्धा भेटतात.
घरा वरणा कोण येणार आहे? अरे थांब दीपे.
तर म्हणून म्हणलं बघूया ट्राय करून. तर पाग घेऊन आलो होतो आणि तिथे पाग फेकता तर कोणालाच नव्हतं येत, पण जस्ट टाइमपास म्हणून आणला होता.
हे हट चालेल.
आणि मासे काय पकडून खाण्यापिण्याचा वगैरे असं काय प्लॅन नव्हता आमचा, पण जस्ट असाच एक टाइमपास म्हणून पकडायचे आणि जर भेटलेच तर फिश टँकमध्ये वगैरे टाकायचे.
अरे कलर नाही, खाली चिखल झालाय.
तर एवढंच बेत होता, निमित्त होतं. तर इथे आमच्यापैकी जो निखिल आहे ना, तर निखिलला बऱ्यापैकी पाग टाकता येत होता, कारण तो त्याच्या मामाकडे त्याने टाकला होता. तर त्याच्यामुळे थोडंफार एक्सपिरियन्स त्याला होता. तर बाकीचे पित्या वगैरे आम्ही जस्ट टाइमपास म्हणून आम्ही गावाला यायच्या 2 महिने आधीपासून आम्ही पाग आणायचं, हे बाकीचे मग फिशचे क्रॅबचे ट्रॅप वगैरे आणायचं, असं 2 महिने आधी प्लॅनिंग चालू होतं. तर त्याच्यापैकी आम्ही खेकड्यांचे ट्रॅप आणि हा एक पाग, तर पाग घेऊन आलो होतो. तर जस्ट असं टाइमपास म्हणून आलेलो ओढ्यावरती आणि जस्ट पाग टाकायचा ट्राय करत होतो, पण कोणाला जमत नव्हता. आणि काय झालेलं ना, पागाला जी बांधायची रश्शी आणली होती ती रश्शी आम्ही घरी विसरलो होतो.
जा जा चिखलात.
त्यामुळे पाग आधीच एक तर आम्हाला टाकता येत नव्हतं कोणाला, आणि त्यात ती रश्शी नसल्यामुळे तर तो पाग पाण्यात पडतसुद्धा नव्हता.
अरे चप्पल काढ.
तर असं कसं कसं करून तो निखिल आहे तो पाग टाकण्याचा प्रयत्न करत होता.
ए आलाय आलाय तो बघ, आलाय आलाय, वा वा आलाय. ये एक्सपेरिमेंट सक्सेसफुल.
अडकला अडकला, उद्घाटन झालाय.
<laughs> एक मोठा मासा भेटलाय आपल्याला.
तर अथक प्रयत्नानंतर जवळजवळ 10-12 पाग टाकून झाल्यानंतर फायनली हा एवढा मोठा एकच मासा भेटलेला आहे.
अरे हे भारी फिश टँक मध्ये टाकायला भारी आहे. ठेवू का अशा बाटले बिटले.
तर जस्ट टाइमपास होता.
हे टाक टाक त्याला, अरे पाण्यात टाक त्याला.
तर आधी पाग टाकायचं शिकायचं होतं, तर एक एक करून सगळेजण शिकत होते.
त्याला कशाला हे करतोस?
तर इथे मी होतो, निखिल होता, पित्या होता, अमित होता आणि नंतर सिद्धेश आणि वेदसुद्धा आलेले मासे पकडायला.
नीट बांध, जाम एकदम.
तर फायनली आमचे सर्व प्रयत्न करून झाल्यानंतर ही रस्सी सौरभ घेऊन आलेला आणि ते आता पागाला रस्सी बांधून पाग टाकण्याचा पुन्हा प्रयत्न करणार होतो.
ते आपल्याला टाकता नाहीत म्हणून ते गोल पसरत नाही.
तर आता सिद्धेश आणि सौरभ ट्राय करणार होते. तर ते यूट्यूबवरती सारखे सारखे व्हिडिओ बघून त्यांनी जे दाखवले होते स्टेप्स, त्या स्टेप्सप्रमाणे टाकण्याचा प्रयत्न करत होतो.
ते बघ, ती एक गाठ गाठ बार आणि हातात ठेव.
पण ते ज्या प्रकारे पाग हातामध्ये अडकवतात, तर ती जी प्रोसेस आहे ना, ती प्रोसेस इथे कोणाला जमत नव्हती. कारण जर फोटोमध्ये व्हिडिओमध्ये बघताना इझी वाटतं की असं पकडायचं आणि फेकून द्यायचा जस्ट, तर तसं काही नाही आहे. तर याला पूर्ण तुम्हाला टेक्निक माहिती असावी लागते, तरच तुम्ही पाग आहे तो इझिली टाकू शकता.
तो तेल धू पहिला हाताचा, नाही तर हे करशील.
कॅमेरा ऑन करून ठेवला नाही, फक्त व्हिडिओ आणला तरी भरपूर आहे त्याच्यासाठी. हे काठी नको टाकू हो, मासं जाणार.
पळवू पळवू नको त्यांना.
तिकडं जाणार. चल पाण्यात ना मग. ए समीर.
अरे ये.
तर परत एकदा रश्शी बांधून झाल्यानंतर जो ट्राय आहे तो निखिल करणार होता.
हा, अजून गौंडळ आहे.
तर असंच चालले होते प्रयत्न, प्रत्येकजण करत होता, पण कोणीच परफेक्ट नव्हता.
हा हा बरोबर नाही करत आहे.
सगळेजण जस्ट ट्रायल अँड एररच्या बेसवरती पाग टाकण्याचा प्रयत्न करत होते.
नाही नाही, चुकीचं आहे.
तर मासा तर तो एकच भेटला होता. त्याच्यानंतर जेवढे पण आम्ही ट्राय केले त्या ट्रायमध्ये एकसुद्धा मासा आला नव्हता. तर अथक प्रयत्नानंतर सुद्धा सर्वजण पाग टाकण्यामध्ये फेल झाले होते.
थांब थांब. हा, लावलास काय?
तर जस्ट टाइमपास म्हणून सगळेजण R&D करत होते, पण कोणी सक्सेस झालं नव्हतं. तर आमच्या पाग टाकण्याची जी आम्ही घेतली ती कशी वाटली नक्की सांगा.
हड हड हड, मी आलास. ते गप झाले, अशी नाही टाकत इथं.
तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. पर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची सुद्धा. धन्यवाद.